नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी 5:30 वाजता सुरुवात करते. घरात पूर्ण पसारा पडलेला आहे माझा आणि सकाळी मला बिलकुल वेळ भेटला नाही, कारण की पूर्ण किचन मी काढलेलं आहे भांडे घासायला. बाई लावलेली होती, ती भांडे घासून गेली, पण पूर्ण मला भांडे काढून द्यावे लागले तिला. ना घर माझं आहे ना भांड्यांनी भरलेलं आहे <laughs> मला तेच. आणि इतका पाऊस 5 वाजेपासून म्हणजे ना 4:30 वाजेपासून इतका पाऊस चालू आहे, खूपच पाऊस चालू आहे आणि इंजांचा पण गडगडाट चालू आहे. त्याच्यामुळे मला व्हिडिओ इतकी धावपळ झाली माझीवाली, खूपच धावपळ झाली. आणि मी हे ना पहिले साडी घातलेली होती पण पूर्ण ओली झाली. आता गाऊन टाकला, म्हटलं मला कामं आवरायचे, पण म्हटलं चला व्हिडिओला सकाळपासून सुरुवात केली नाही आहे तर आता व्हिडिओला सुरुवात करते. आणि एक माझी आहे ना सबस्क्रायबर ताई आलेल्या होत्या घरी आणि पूर्ण पसारा पडलेला होता. तर त्या ताईंचं चांगलं माझ्याकडनं आहे ना स्वागत झालं नाही, काही नाही, ताईंना चहा वगैरेच केला बस. सॉरी ताई, आणि नेक्स्ट टाईम या तुम्ही, तुमचं खूप छान असं स्वागत करणार. तर माझा आहे ना सर्व पसारा पडलेला होता. तर हे बघा पूर्ण किचनसुद्धा माझं तसंच भरलेलं होतं. ताई म्हणे असू द्या, प्रत्येकाच्या घरी राहतोच पसारा. आणि एक पापडं, तिखट, मीठ सर्व पडलेलं आहे माझं. हे बघा इकडे सुद्धा पापडं, मुलांनी साबणं खेळत होती गुडिया, पूर्ण साबणं सुद्धा इकडे तिकडे फेकून दिलेले, निरमाचं पॉकेट फेकून दिले, कपडे फेकून दिलेले, स्कूलचे कपडे सुद्धा. मी लगेच आवडते त्याच्यामुळे ना ते पसारा दिसत नाही. यांचे कपडे म्हणजे ना मला पूर्ण आहे ना बघावं लागतं. आणि ते मुलांनी सर्व कपडे, गुडिया आलेली, गुडियाचे कपडे आणि इकडे पापडं वगैरे. त्यात पाऊस न्यारा सुटून गेला आणि पावसाची धावपळ इतकं म्हणजे माझी आज इतकी धावपळ झाली ना, खूपच धावपळ झाली. हे बघ, पण मी ना तिच्याकडनं पूर्ण भांडे घासून घेतले, पण किचन ट्रॉलिया वगैरे सर्व बाकीचं आहे ना बाकी ते पण तिने व्यवस्थित घासले नसते, त्याच्यामुळे मी किचन ट्रॉलिया वगैरे माझ्या हातानेच क्लीन करीन म्हटलं. आणि आपलं काचेचे भांडे वगैरे सर्व बाकी आहे, तरी मला उद्या आणि परवाचा दिवस क्लीन करण्यातच जाईल. आणि हे बघा इकडे सर्व भांडे पडलेले आहे माझे. हे बघा पूर्ण डबे एकमेकांमध्ये पॅक झालेले आणि बाहेर तर पूर्ण म्हणजे पाणी पाणी पण झालंय, भांडे सुद्धा पडले. माझी इतकी धावपळ आहे ना, खूपच धावपळ. आणि तुम्हाला दाखवते मी किती पसारा पडला आहे, पापडं कोडा सर्वच आहे, पूर्ण पसारा माझा पडलेला आहे. तिकडे गुड्या राणी झोपलेली आहे. आणि हे बघा डबे डुबे पूर्ण धुवून पडलेले, हे बघा पूर्ण भांडे पडलेले माझे, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस तर इतका चालू होता, आता थोडा उघडला, आता मी आवरून घेते पटापट. पहिले किचन आवरते. हे बघा, पाऊस पूर्ण आता देवबा थोडा उघडला.
झाला आणि त्यात आहे ना लाईट गेलेली आहे, केव्हापासून लाईट गेलेली आहे. म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करावं, पण लाईट नव्हती. आणि माझे पण कामं इतके पडलेले आहे ना, माझं पण म्हणजे व्हिडिओ करायचं मनच होत नव्हतं. म्हटलं कामं पडलेले आहे आणि व्हिडिओ <laughs> करायचा आपण, इतके कामं पडलेले आहे माझे. आणि आता तर इतकं थकल्यासारखं वाटतंय ना मला, तर काही कामाला म्हणजे हिंमतच होत नाही. पण मला किचन वट्टा वगैरे सर्व क्लीन करावं लागेल. आणि आता मी किचन वट्टा वगैरे क्लीन करून घेते. बाहेर आहे ना गाडींचा आवाज येते, मी मध्ये जाते. आणि मुलं अभ्यास करताय कृष्णा, त्याच्यामुळे मला आवाज करावा लागत नाही. तर करा, मी जाते. हो, चालली मी. तो अभ्यास करत राहतो आणि तो म्हणतो मला डिस्टर्ब होतो मम्मी, तिकडे जा. <laughs> मग मी इकडे आली. किचनमध्ये सुद्धा पूर्ण पसारा पडलेला आहे आणि ना असं वाटतंय मला आता ना काय आवरावं आणि काय राहू द्यावं <laughs> असं होऊन गेलेलं आहे मला. पूर्ण पसारा काढला गेला आहे तर. आणि ती बाई लावलेली होती, त्याच्यामुळं मग मला पूर्ण खालीच करावं लागलं. हे म्हणे जाऊ दे, आजच्या दिवस घासून घे आणि उद्या क्लीन कर. पण आता मला पूर्ण किचन वट्टा तरी क्लीन करावं लागेल थोडाफार तरी. स्वयंपाक करायला, मुलांचं जेवण, मुलांना भूक नाही लागेल. आणि सकाळी आहे ना मी खिचडीच बनवली होती, ती पण इकडेच जेवली. तिला म्हटलं इकडेच जेवण करून घे. मग मी 12-12:30 वाजता खिचडी केली आणि आम्ही सर्वजण जेवलो आणि मग कामाला सुरुवात केली. तर हे बघ, मला ते पसारा बघूनच इतकं कसं तरी होतंय ना. आता एक एक गोष्ट माझं आहे ना डोकं कामच, माझं आहे ना म्हणजे आहे ना डोकंच चालत नाही आहे, कुठून सुरुवात करावी आणि कुठून नाही. एक तर मी ना पहिले आता किचनवरूनच सुरुवात करते. तर चला मी आहे ना सर्व आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. हां, 7 वाजून गेले आणि मी गॅस वट्टा वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. बेडरूमसुद्धा क्लीन करून घेतला, कारण की आता हे येतील आणि थोडा आराम करतील, त्याच्यामुळे ना म्हटलं मी बेडरूम क्लीन करून घेते. बघू शकता आणि कसा होता माझा बेडरूम, पूर्ण घाणून गेलेला होता. आणि ना मी झाडूसुद्धा मारून घेतला, झाडू पोचा वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. बघू शकता पूर्ण क्लीन झालं माझं. आणि कपडे वगैरे घड्या करून ठेवल्या. हे बघ, मस्त बेडरूम आवरून ठेवला. आणि ते आल्यावर ना आराम करते, त्याच्यामुळे म्हटलं सर्व आवरून ठेवलं. आणि ते पण कसं घरात जर कोणी राहिलं तर आज त्यांचा बी अजिबात आज त्यांचा सुद्धा बिलकुल आराम झाला नाही, नाही तर थोडंफार आराम करतात ते पण. पण आज कसं बाया होत्या त्याच्यामुळे त्यांना पण आराम करता आला नाही. हे बघा इकडे ना सर्व मी झाकून ठेवलं आता म्हटलं. आणि किचन वट्टासुद्धा मी एका साईडला सर्व गोष्टी लावून दिल्या आहे. फक्त आता खिचडी उघडी आहे, पण आहे ना बाहेर आहे ना अंधार आहे, त्याच्यामुळे ना ही आता खिचडी कोणी खाणार नाही. तर बाहेर आहे ना खूप अंधार आहे ना, प्लेट वगैरे घ्यायला जायची माझी हिंमत होत नाही आहे, त्याच्यामुळे मी बाहेर गेलीच नाही. की आमचा आहे ना बाहेरचा इन्व्हर्टरचा लाईट चालू नाही आहे त्याच्यामुळं, आणि प्लेटासुद्धा नाही झाकायला, त्याच्यामुळे मी ना बाहेर गेलीच नाही. बाहेर सर्व भांडे घासून ठेवलेले, पण इथं एकही भांडं नाही आहे, त्याच्यामुळे किचन वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. गॅस वगैरे भांडे, इथले भांडे जेवढे होते तेवढे घासून ठेवले आणि सर्व भांडे घासले गेलेले माझे. तर बघ, आणि किचन ट्रॉलीमध्ये एक पण भांडं नाही. फक्त आता उद्या हे किचन ट्रॉल्या पूर्ण क्लीन करून घेणार. लाईट आलेली नाही आहे अजून पण आले. खालची फरशी वगैरे सर्व पुसलं गेलेलं आहे आणि भांडे पण सर्व भांडे मी ना वरती ठेवून दिले आणि इकडचं सुद्धा सर्व सामान मी वरती ठेवून दिलं. आता फक्त हे कुरडई पापड झाकून घेते ते मी साडीने आणि साडीनेच झाकते, साडीच पुरते पूर्ण इकडे. तर मी आता आता स्वयंपाक करते. स्वयंपाकमध्ये काय बनवावं, माझं तर डोकं चालत नाही आहे आणि सर्व भाजीपाला आहे असं नाही आहे तर, पण पोकळा बनवायचा होता, पण पोकळा ना मी साफ करून ठेवलेला नाही आहे. खरं सांगते, मला वेळच भेटला नाही तर साफ करून ठेवलेला नाही आहे. पोकळ्याची भाजी आणि भाकरी बनवत होती, पण आता नको वाटतंय ते पोकळा बी साफ करायला. आता बघते काहीतरी शॉर्टकट होईल असं जेवण बनवते मी. तर चला मी आहे ना जेवण स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते. तर मी काय केलं, आता थोडंसं मी ना इडलींचं दळलं होतं ना, तेव्हा मी ना उडदाची डाळचं थोडं पीठ काढून ठेवलेलं होतं, जाडसर होऊन गेलं होतं तर. आणि आता आहे ना मी ना मुलांना भजे काढून देते त्याचं सर्व टाकून. तर भूक पण लागून गेली त्यांना. मग म्हणे मम्मी काहीतरी खायला दे. मग त्यांना म्हटलं मी भजे काढून देते, मी त्या उडदाच्या डाळीच्या पिठाचे भजे काढून देते म्हटलं बेटा. ठीक आहे म्हणे मम्मी. आता ते करून देते मी त्यांना. हे बघ. आणि मुलं खाऊन घेतील मग. तर हे बघा, गुड्याचं ताट रेडी झालंय. घ्या. माझा ठेचा होतोय, म्हणजे मी कुटतच होते तेवढ्यात मला आहे ना माझ्या भावाचा फोन आला आणि फोनवरती लागून घेतला. आणि ठेचा आहे ना सिम्पलच बनवला. त्याच्यात टाकली मी हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि लसूण. आणि मला सिम्पलच आवडतो, शेंगदाणे वगैरे घालून ना, शेंगदाण्याचा कुट्टा वगैरे घालून ना तो नाही आवडत मला. जर खायचा राहिला ना मला सिम्पलच आवडतो, मग मी सिम्पलच बनवते. मस्त झाला आता. पावसाचं वातावरण आहे ना, आता ठेचा, भाकर आणि ज्वारीचे पापड भुजते मी. पापड काढलेले आहेत. मस्त जेवण होतं आमचं आलं. असं काही राहिलं तर. माझ्या वहिनीचा फोन आलेला होता, तर त्याला सुद्धा आहे ना शेंदोळीची भाजी, भाकरी असं सिम्पलच आवडतं जेवण. तर तिने ना शेंदोळीची भाजी केलेली होती. म्हटलं बापरे, पुरणपोळीचं जेवण आहे माझं पण. म्हणजे तुमचं दोघे भावा बहिणींचं आहे ना सेम राहतं. तिला म्हटलं मी ठेचा बनवलाय, म्हणे त्यांना पण ठेचाच आवडतो म्हणे दीदी. म्हटलं ठीक आहे, बनवून देत जाय. उलट सिम्पल जेवण आहे आमचं आलं. आता आम्ही मस्त जेवण करतो. मी पहिले आता पापड भाजते आणि माझे पापड पण खूप पडलेले आहे. या पापड घेऊन जाते पापड. आणि हे खात नाही हे पापड, थोडाफार खातात ते. तर मी आता आहे ना पापड भाजून घेते. तर चला आम्ही जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.